आभाळाची आम्ही लेकर, काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राचा खात्रीशीर आणि विश्वासार्ह प्लॅटफॉर्म स्कॉलरशिप मित्रावरती. T R T I police भरती काल नोटिफिकेशन आलं, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण व बहात्तर हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे. दर दरमहा दहा दहा हजार रुपये तुम्हाला स्टायपंड पण मिळणार आहे आणि सुरुवातीला दहा बारा हजार रुपये तुम्हाला अनुषंगिक निधी म्हणजे तुमचे जे पुस्तकं वगैरे जे घ्यायचे आहेत त्यासाठी तुम्हाला मिळणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बघणार आहोत. अर्ज सुरू झालेले आहेत. ही योजना नेमकी काय म्हणजे मोफत प्रशिक्षण, पोलीस भरती मोफत प्रशिक्षण आणि बहात्तर हजार रुपये स्कॉलरशिप ही नेमकी योजना काय ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यासोबतच कोणाला लाभ मिळणार, नेमका हा लाभ कोण घेऊ शकतं, म्हणजे दहावीची मुलं असतील, बारावीची मुलं असतील किंवा अजून काय एज लिमिट आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आधी बघूया, काल इव्हिनिंगला काल रात्री जे अपडेट आलं टीआरटीच्या वेबसाईटवरती ते आपण बघूया. पोलीस व सैन्य पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी दोन हजार पंचवीस सव्वीस करिता पात्र व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे काल T R T I police भरतीचं नोटिफिकेशन आलं, खरं तर हे सव्वीस तारखेचं आहे पण वेबसाईटवरती काल आलेलं आहे. त्यानंतर आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे T R T Pune या कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या म्हणजे एस टी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी पोलीस व सैन्य भरती स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण तयारी करता अनिवासी म्हणजे तुम्हाला अनिवासी प्रकारचं प्रशिक्षण मिळणार आहे. पोलीस व सैन्य क्षेत्रातील कामगिरी बजावण्यासाठी संधी मिळावी म्हणून हे त्यांनी केलं आहे. आता त्यांनी अजून एक गोष्ट यावेळेस सांगितलेली आहे, सगळ्यात महत्त्वाचे, या वेबसाईटवरती T R T Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला अर्ज करायचे. पण त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही आवश्यकता भासल्यास सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे सीईटी द्वारे गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मागच्या वेळेस सीईटी झाली नव्हती, बार्टीसाठी पोलीस भरतीला सीईटी झाली होती पण टीआरटीला झाली नव्हती. त्यांचं असं म्हणणं आहे की जेवढ्या जागा असतील म्हणजे टेंटेटिव्ह आपल्याकडे नंबर आहे की मागच्या वेळेस तेवीस हजार होते ते अठरा हजारच्या आसपास यावेळेस असू शकतं, म्हणजे एक्झॅक्ट नंबर आपल्याकडे नाही, पण त्यापेक्षा जास्त अर्ज आले तर ती सीईटी होऊ शकते असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. पात्र व इच्छुक उमेदवारांच्या शारीरिक व शैक्षणिक अर्हतेनुसार सीईटी मधील प्राप्त गुणानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार आयुक्त म्हणजे यांच्याकडे असणार आहे, ते त्यांनी सांगितलेलं आहे. अर्ज सुरू झालेले आहेत एकोणतीस तारखेला, म्हणजे कालपासून अर्ज सुरू झाले आणि अर्जाचा शेवटचा दिनांक आहे तेरा ऑक्टोबर, त्याच्या आत सर्वांनी अर्ज भरायचा आहे. अर्ज भरण्यासाठी गडबड करू नका, माझा एक व्हिडिओ येऊन जाईल अर्ज कसा भरावा, तर तो व्हिडिओ बघूनच तुम्ही अर्ज भरा, कारण चुका झाल्यास परत आपल्याला काय करता येत नाही. मित्रांनो, त्यांनी डॉक्युमेंट सांगितलेले कोणकोणते लागणार आहेत. उमेदवाराकडे वैध म्हणजे तुमच्याकडे चालू असणारा एक जीमेल ॲड्रेस पाहिजे जो आजपासून प्रशिक्षण संपेपर्यंत तुमच्याकडे चालू असला पाहिजे, I D password तुमच्या लक्षात असला पाहिजे. त्यासोबतच तुमच्याकडे एक मोबाईल नंबर असला पाहिजे, ज्यावेळेस ज्या नंबरवरती वेळोवेळी ओ टी पी येणार आहे त्यासाठी तो नंबर तुमचा चालू असला पाहिजे, त्याचा जो रिचार्ज आहे तो तुम्ही करून ठेवला पाहिजे. असं नाही की आज नंबर घेतला मग उद्यापासून त्याचा बॅलन्स नाही केला त्याला ओ टी पी येणार. तुम्हाला कम्युनिकेशन टी आर टीचं आणि तुमचं कम्युनिकेशन कसं होणार तर हे जीमेल आणि ह्या तुमच्या मोबाईल मोबाईल नंबरवरून. तर उमेदवाराकडे अलीकडच्या काळातला म्हणजे तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो असतो तो तुमचा अलीकडचा असला पाहिजे, जुना कधी तर चौथी पाचवीचा तसे फोटो आता वापरू नका, अलीकडे दोन तीन महिन्यातला असेल किंवा नवीन फोटो काढा आणि ते तुम्ही वापरा, फोटो आणि साईन.
तर रंगीत पासपोर्ट साईज फोटो तुमचा जो असणार आहे तो शंभर केबी पर्यंत असणार आहे. मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येतोय फोटोची, साईनची आणि डॉक्युमेंटची साईजेस. म्हणजे फोटो त्यांनी शंभर केबी पर्यंत सांगितलाय, स्वाक्षरी वीस केबी पर्यंत सांगितली आणि बाकी सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत पीडीएफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अडीचशे केबी पर्यंत सांगितलेत. पण मुलांना माहित नसतं की नेमकं करायचं कसं, म्हणजे डॉक्युमेंट तुमचा इमेज असते तर ती पीडीएफ कशी करायची, त्याची साईज अडीचशे केबी पेक्षा कमी कशी करायची, नंतर साईन वीस केबी पर्यंत कशी करायची आणि फोटो शंभर केबी पर्यंत कसा करा, हे सांगणारा माझा युट्यूबवरचा व्हिडिओ येणार आहे आज किंवा उद्यापर्यंत येऊन जाईल, तो पण तुम्ही नक्की बघा. त्यासोबतच तुम्हाला जन्म दाखला, दहावीचं प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडल्यास दाखला यापैकी एक तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे जे पीडीएफ फॉर्मॅटमध्ये असेल. आधार कार्ड दोन्ही बाजूनी स्कॅन केलेलं असलं पाहिजे. दहावीची गुणपत्रिका, बारावीची गुणपत्रिका, जर बारावी झाली नसेल तर तुम्ही दहावीवरून मिलिटरीसाठी अर्ज करू शकता आणि बारावी झाली असेल तर पोलीस भरतीसाठी. त्यासोबत पदवी असेल तर पदवीची गुणपत्रिका मॅन्डेटरी नाही आणि तुमचा डोमासाईल महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं असणं गरजेचं आहे. उत्पन्नाचा दाखला विचारा तेवीस चोवीस चोवीस पंचवीस, मागच्या वर्षी तीन वेळेस तीन वर्षाचा होता. त्यासोबत तुमचं जात प्रमाणपत्र, त्यानंतर Validity, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट Validity, जर अनाथ असाल तर त्याचं सर्टिफिकेट आणि राजपत्र नावात बदल असला तर लागणार आहे. त्यासोबत महत्वाचा क्रायटेरिया तुम्ही बघून घ्या. पोलीस भरतीसाठी तुम्हाला अठरा ते तेहतीस वय, म्हणजे तुमचं वय मॅक्सिमम तेहतीस त्यापेक्षा कमी असलं पाहिजे आणि जर तुम्ही सैन्य भरती करत असाल तर सतरा ते एकवीस म्हणजे एकवीस वयाच्या आतच तुम्हाला लागेल. त्यासोबत सैन्य भरतीसाठी फक्त तुम्हाला दहावी लागणार आहे आणि पोलीस भरतीसाठी तुम्हाला बारावी ही मिनिमम क्वालिफिकेशन असणार आहे. त्यासोबत उंचीचं बघा तुम्ही, पोलीस भरतीसाठी मुलांसाठी एकशे साठ सेंटीमीटर उंची लागते आणि तीच सैन्य भरतीसाठी मुलांना एकशे अडुसष्ट सेंटीमीटर उंची लागते. पोलीस भरतीसाठी मुलींना दीडशे सेंटीमीटर हाईट लागते, तीच मुलींसाठी सैन्य भरतीसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट लागते. आता तुम्ही बघाल पोलीस भरतीसाठी जर तुम्ही बघायला जाल की मुलांसाठी एकोणऐंशी सेंटीमीटर ही त्यांची छाती न फुगवता पाहिजे आणि फुगवून ती पाच सेंटीमीटर फुगली पाहिजे. तसंच सैन्य भरतीसाठी सत्याहत्तर सेंटीमीटर त्यांची चेस्ट पाहिजे आणि ती फुगवून पाच सेंटीमीटर पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की वयोमर्यादा जी गणली जाणार आहे अठरा ते तेहतीस असो किंवा सतरा ते एकवीस असो, तर ही कधीपर्यंत एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे एक ऑगस्ट पर्यंत तुमचं वय हे अठरा ते तेहतीसच्या मध्ये असलं पाहिजे. तसंच सैन्य भरतीसाठी तुमचं एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ते वय सतरा ते एकवीसच्या मध्ये असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्ही जे स्कॅन डॉक्युमेंट जे अपलोड करणार आहे ते त्यासाठी काही मार्गदर्शक सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जो फोटो अपलोड करणार आहे तो अलीकडच्या काळातील असला पाहिजे, तो रंगीत असला पाहिजे, हलक्या रंगाचा, शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमी म्हणजे तुमच्या फोटोचं बॅकग्राऊंड असणार आहे असं लाईट कलरचं बॅकग्राऊंड असलं पाहिजे. त्यासोबत तुमच्या फोटोमध्ये रेड आहे म्हणजे लाल कलरचा डॉट नसले पाहिजे फोटो काढताना. तर तुमचा चष्मा जर घालत असाल तर त्यावरती त्या चष्म्यावरती काही रिफ्लेक्शन नसलं पाहिजे. त्यासोबतच डोक्यावर टोपी किंवा डोळ्यावर गडद चष्मा असलं काही चालणार नाही. कोणत्याही वस्तू किंवा कपड्याने तुमचा चेहरा म्हणजे मास्क लावला किंवा असे फोटो तुम्ही वापरू नका, ते चालणार नाहीत. पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला शंभर केबीच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे, जो जेपीजी, जेपीईजी, पीएनजी या तीन फॉर्मॅटमध्ये चालेल. ते कसं करायचं त्याचा एक सिंपल सोपा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येतोय. स्वाक्षरीची साईज असणार आहे ती तुमची वीस केबी आणि अर्जदारांनी पांढऱ्या कागदावर निळ्या किंवा काळ्या शाईच्या बॉल पेनने सही करावी. स्वाक्षरी ही अर्जदारांनीच केलेली असावी, फेक साईन टाकू नका, तुमच्या ओरिजिनल सही वापरा. त्यासोबतच जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांनी अजून सांगितले ऑनलाईन पोर्टलमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला असल्यामुळे उमेदवारांनी अर्जासोबत अपलोड करण्यात येणाऱ्या प्रमाणपत्रांची खालीलप्रमाणे विशेष काळजी, म्हणजे डॉक्युमेंट तुम्ही दहावीचं सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट Validity हे जे वापराल, हे जे अपलोड कराल त्यासाठी काळजी घ्यायचं त्यांनी सांगितलंय. प्रत्येक जे डॉक्युमेंट अपलोड कराल ते पीडीएफ फॉर्मॅटमध्ये असणं गरजेचं आहे. त्यासोबतच डॉक्युमेंट हे स्कॅन त्यांनी यावेळेस स्पेशली मेन्शन केले की ते स्कॅन केलेलं पाहिजे, फोटो किंवा मोबाईलवर कॅमेऱ्याने काढलेले फोटो चालणार नाहीत. मागच्या वेळेस कुणी असे, आता हे पेज आहे तर ह्या साईडने असे कसेही फोटो काढले होते त्यामुळे ते चालणार नाही हे स्पष्ट सांगितले. आणि हे तीनशे टी पी I scanning असलं पाहिजे ते त्यांनी सांगितले, ज्याच्यामध्ये टेक्स्ट आणि स्टॅम्प क्लिअर दिसला पाहिजे आणि पीडीएफ ही डायरेक्टली स्कॅनरवरून स्कॅन केलेली पाहिजे. त्यानंतर हे जे डॉक्युमेंट आहे तुमचं इथून सुरुवात होते. काही जणांचं कसं असतं अपलोड करताना हे उलट डॉक्युमेंट अपलोड करतात, इकडून सुरू झालेलं, तर असं करू नका, ते ॲक्सेप्ट करणार नाहीत. त्यासाठी त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आय वापरले. त्यासोबतच तुमचा सेल सील, स्टॅम्प, सिग्नेचर ह्या क्लिअर दिसल्या पाहिजेत, नाहीतर ते ब्लर झालं तर ते ॲक्सेप्ट करणार नाहीत. ही सगळी काळजी घ्या तुम्ही मित्रांनो. Text must be clear, dark and readable, वाचण्यास सारखं ते टेक्स्ट असलं पाहिजे आणि कुठलंही डॉक्युमेंट हे ब्लर नसलं पाहिजे, शॅडो नसला पाहिजे, हे तुम्ही काळजी घ्या. Avoid fairy light or black and white photocopies that lose details, म्हणजे त्याच्यावर जे लिहिलंय ते पुढच्या माणसाला समजलं पाहिजे, इतकं तरी ते क्लिअर असणं गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवाराकडे त्यांनी हे सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा त्यांनी सांगितलाय, उमेदवाराकडे जे इन्कम सर्टिफिकेट असणार ते तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन्ही वर्षापैकी कोणत्याही एका वर्षाचे तुमचं सर्टिफिकेट उत्पन्न ते आठ लाख यापेक्षा जास्त असू नये, म्हणजे कोणत्या तरी एका वर्षाचं इन्कम तुमचं आठ लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, इथं त्यांनी मेन्शन केलंय. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, काही मुलांकडे कास्ट Validity नाही, मागच्या वेळेस पण बऱ्याचशा मुलांकडे नव्हती, तर तुम्हाला ती कास्ट Validity कशी काढायची त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येतोय. पण आता तुम्हाला सांगतो, ज्या उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट Validity नसेल अशा उमेदवारांनी ई ट्रॅक व्हॅलिडिटीवरती तुम्ही जे अप्लाय करताय तिथं तुम्हाला एक ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, एज्युकेशन, सर्व्हिस आणि इलेक्शन आणि अदर असे चार ऑप्शन असतील रिझनमध्ये, तर तुम्हाला अदर म्हणजे इतर हा पर्याय निवडायचा आहे, इतर म्हणजे अदर निवडायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तो अर्ज अप्लाय करायचा आहे. आणि जर त्यावेळेस तुम्ही हे निवडाल आणि तुमचं ज्यावेळेस सिलेक्शन होऊन जाईल T R T I police भरतीसाठी, तर तुमचं अलॉटमेंट लेटर संस्था संस्था अलॉट झालेलं ते लेटर आणि त्या संस्थेकडून तुम्हाला कव्हरिंग लेटर मिळेल. कधी मिळेल? तुमची निवड झाल्यानंतर. ते दोन लेटर घेऊन तुम्हाला कास्ट Validity मिळून जाणार आहे. त्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. त्या पावतीवरती तुम्ही पोच पावतीवरती अर्ज करू शकता. त्यासोबतच ईमेल आणि मोबाईल नंबरवर तुम्ही लक्ष ठेवायचं आहे, ते सगळं तुमच्याकडे येत राहणार आहे सगळे अपडेट्स. आणि काही अडचण असेल तर आम्ही तर तुम्हाला मदत करू, आम्ही त्यासाठीच आहे. Scholarship Mitra हा प्लॅटफॉर्म फक्त विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी, आमचा कोणताही क्लास नाही. विद्यार्थ्यांना जेन्युइन मदत करणं हे आमचं काम आहे. परंतु तरी काही अडचण आल्या तर आमच्यापेक्षा जास्त मदत तुम्हाला ऑथेंटिक मदत कोण करू शकतं तर T R T I helpdesk dot C P T P T R T I at the rate Gmail dot com किंवा मोबाईल नंबर आहे झिरो वीस सव्वीस तेहतीस झिरो आठ चोपन्न. मुलांच्या प्रश्न येतात की सर कॉल उचलला जात नाही, त्यांना त्यांची पण काही चूक नाही, खूप सारे कॉल येतात, त्यामुळे थोडा वेट लाग वेट करावा लागतो. तुम्ही थोडंसं थांबा आणि काही वेळाने परत कॉल करा तर ते उचलतील. त्यासोबत ह्या वेबसाईटला तुम्ही वेळोवेळी व्हिजिट करत राहिलं पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला इथून पुढे ज्या ज्या अपडेट येणार आहेत, म्हणजे डॉक्युमेंट कोणते लागतील, अर्ज कसा करावा किंवा काही डॉक्युमेंटला अडचणी असतील, त्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी Scholarship Mitra तुमच्या सोबत असणार आहे. तर तुम्ही सगळ्यात आधी काय करायचं आहे की एक गुगल फॉर्म आहे, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म दिलाय, तो गुगल फॉर्म प्रत्येकानं भरून घ्या किंवा या सत्याहत्तर बावीस शून्य तीन नऊ हजार नऊ या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली एक लिंक येऊन जाईल गुगल फॉर्मची, तो गुगल फॉर्म भरून घ्या. म्हणजे किमान पात्रता दहावी आहे, म्हणजे सैन्य भरतीसाठी मुलं दहावीची मुलं देऊ शकतात आणि बारावी पोलीस भरतीसाठी. अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागतील, कास्ट Validity नसेल तर काय करावे, मोफत प्रशिक्षण कोणत्या जिल्ह्यात मिळेल, दरमहा स्टायपेंड किती मिळेल, ही सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, हा जो क्यू आर कोड दिला हा स्कॅन करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली, तो गुगल फॉर्म प्रत्येकाने सोपा गुगल फॉर्म आहे तो भरा. युट्यूब चॅनल आहे आपलं Scholarship Mitra, सबस्क्राईब करून टाका. टेलिग्रामला तुम्ही सर्च करा T R T I police भरती किंवा आर टी पोलीस भरती, तुम्हाला एक टेलिग्राम चॅनल आपलं येऊन जाईल, ते सगळ्यांनी जॉईन करा. चोवीस हजार फॉलोअर्स आहेत, महाराष्ट्रातलं एकमेव आणि सर्वात मोठं टेलिग्राम चॅनल आपलं आहे. त्यासोबतच इंस्टाग्राम आहे Scholarship Mitra नावानं, ते सगळ्यांनी फॉलो करा. आणि ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या गावातील सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना शेअर करा, त्यांना ह्या योजनेचा लाभ घेऊ द्या. त्यासोबतच युट्यूब चॅनल आपलं सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. हा व्हिडिओ बघून झाला की तसंच नाही झालं, व्हिडिओला लाईक करायचं आहे, काही ना काही तुमचे जे डाऊट आहेत ते कमेंट करा, मी प्रत्येक तुमच्या कमेंटला रिप्लाय करत असतो. युट्यूब सबस्क्राईब करा. त्यासोबतच महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं आणि महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. T R T I BARTI Sarathi R T Mahajyoti.